नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये जसं की स्थानिक निवडणुकांचे वारे चालू आहेत आणि न्यूज अशी आली आहे की एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे एम पी एस सीची एम पी एस सीची कंबाईनची जी परीक्षा आहे ती काय झालेली आहे, पोस्टपॉन होणार आहे अशी न्यूज आहे. अजून पूर्णपणे ती न्यूज आलेली नाही आहे. तर विद्यार्थ्यांना ही चिंता आहे की किती दिवस ही परीक्षा पुढे जाईल वगैरे. तर अजूनही त्या परीक्षेला म्हणजे एकवीस डिसेंबर यायला अजूनही वीस दिवस बाकी आहे आणि कितीही दिवस जरी पुढे गेली तरीसुद्धा तुम्ही तुमचं नियोजन जे आहे ते परफेक्ट ठेवणं गरजेचं आहे. समजा तुम्ही आता पूर्णपणे अभ्यासात आहात, दहा ते बारा तास तुम्ही अभ्यास करताय. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की जे पार्ट टाईम जॉब करतायत, त्यांना फुल टाईम करायचं आहे पण त्यांना परीक्षाही द्यायची आहे, त्यामुळे ते लोकं जॉब सोडून आयदर किंवा पार्ट टाईम जॉब करून लायब्ररी लावून या परीक्षांची ते लोकं तयारी करत असतात. त्यामुळे तुम्ही जर एक वर्ष दोन वर्ष पूर्णपणे प्रिपरेशन केलेलं आहे आणि आता काही दिवसांमुळे तुम्ही तुमचं नियोजन बिघडू देऊ नका. तर मुळात आपल्याला काय काय गोष्टी बघायच्या आहेत आणि अभ्यासाचं येणाऱ्या दिवसांमध्ये कशाप्रकारे तुम्हाला नियोजन करायचं हे आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये पाहू नका. पहिली गोष्ट म्हणजे ना की एक्झाम पोस्टपॉन होणार आहे नाही होणार आहे या गोष्टीची ना अति चिंता करू नका. बरेचसे विद्यार्थी असे असतात की एक्झाम पुढे जाणार आहे या टेन्शनमध्येच ते लोकं दोन तीन दिवस अभ्यास करत नाहीत किंवा मग फार मोठा ब्रेक होऊन जातो. मग तुमचं जे काही डेली नियोजन आहे ते ढासळतं आणि जर तुमची रिव्हिजन झाली नाही तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागते. मग बरेचसे मुलं कसं करतात की एक्झाम पुढे गेली आहे असं नोटिफिकेशन मिळालं की चांगला तीन ते चार दिवसांचा ते लाँग ब्रेक घेतात. बघा, असं ब्रेक घेतल्याने काय होतं माहिती आहे का, की तुम्ही हे जे इतके दिवस केलेलं रिव्हिजन आहे ते बऱ्याच वेळेला आपल्या डोक्यातून मग ते निघून जातं. सातत्य जर तुम्ही ठेवलं तरच तुम्ही जे काही अभ्यास करताय ते तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये राहणार आहे. जर तुम्ही इतर गोष्टींचा विचार करत बसलात की आता हे निवडणुका आलेल्या आहेत, मग आपली परीक्षा कधी होईल, मग ती नक्की वेळेवर होईलच की नाही, किती दिवस पुढे जाईल, तर याची चिंता तुम्ही करू नका. आणि मुख्य म्हणजे ना बरेच विद्यार्थी काय करतात की नवीन नवीन काहीतरी सोर्स आता वाचायला जातात. राहिले किती दिवस, वीस ते पंचवीस दिवस. समजा परीक्षा पुढे जात आहे तरी जास्तीत जास्त तीस ते पस्तीस दिवस आपण कन्सिडर करू. तर या दिवसांमध्ये तुम्हाला नवीन काही वाचायचं नाही आहे. तुम्ही जर समजा एक ते दोन वर्ष प्रिपरेशन करताय तर ते ते जे काही तुम्ही notes काढलेले आहेत त्यांची रिव्हिजन करणं तुम्हाला गरजेचं आहे. तर मुलं बरेच काय करतात, रिव्हिजन टाळतात आणि नवीन नवीन सोर्स वाचायला जातात. तर तुम्हाला मी सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही या येणाऱ्या दिवसांमध्ये नियोजन करू शकता. समजा जर तुम्ही अशा प्रकारे काही notes वगैरे तुम्ही काढून ठेवले असतील, बरेचसे विद्यार्थी जे असे असतात की ते notes प्रिपेअर करतात. तर बघा, मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी इथे दाखवते की तुम्ही जर अशा प्रकारे notes काढले असतील, बरेचसे विद्यार्थी काढतात, पॉलिटी सब्जेक्ट असेल किंवा इतिहास असेल, भूगोल असेल, प्रत्येक सब्जेक्टचा जो notes आहे ते आपण छोट्या छोट्या पद्धतीने काढू शकतो. मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी दाखवते. जसं इथे लोकसंख्येच्या गोष्टी मांडल्या, लोकसंख्येवरती दर परीक्षेमध्ये प्रश्न असतातच, सायन्सचे notes असतील तर असा डीप सिलेबस आपण जर पाहिला तर त्याला वाचायला तो एक बुक आपल्याला कंप्लीट करायला बरेच दिवस जातात आणि म्हणून मग बरेच विद्यार्थी काय करतात, छोटे छोटे असे notes काढतात. तर जे तुम्ही जर हा व्हिडिओ जर नवीन विद्यार्थी बघत असतील तर त्यांनी नक्की हे follow करा की तुम्ही जे वाचताय त्याचं कुठेतरी एक छोटंसं notes असं तुम्ही काढून ठेवत चला, जेणेकरून तुम्हाला नंतर ते एकदाच वाचल्याने बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर होऊन जातील. बघा, आता हे पॉलिटीचे असे notes आहेत, हे एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा notes काढू शकता. तर महत्त्वाची जी कलमं आहेत, कलमं आपल्याला बऱ्याच वेळेला लक्षात राहत नाहीत किंवा माहिती जरी असली तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला कन्फ्युजन फार असतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जर लिहून ठेवलं प्रत्येक, आता जसं राष्ट्रपती उपराष्ट्रपती, मग त्यांच्याशी महत्त्वाचे जे कोणते कलम आहेत हे अशा पद्धतीने आपण जर लिहून ठेवले तर आपल्याला रिव्हिजन करायला ते खूप इझी पडणार आहे. तर ये-, या येणाऱ्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला हेच करायचं आहे की तुम्ही जे मिनी notes काढलेले आहेत, छोटे छोटे notes जे तुम्ही काढलेले आहेत ते तुम्हाला सारखं सारखं वाचायचं आहे. इतिहासातल्या सणावळ्या असतील, पॉलिटीमध्ये पण बरेचसे असे डेट्स आहेत किंवा घटना दुरुस्त्या असतील, घटना दुरुस्त्या वगैरे, तर त्या सगळ्या लक्षात ठेवायला आपल्याला खूप, अ, अ, वेळ लागतो. त्यामुळे सतत सतत जर तुम्ही ती रिव्हिजन करत राहिलात तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे असे मिनी notes तुम्ही काढत चला. जर नवीन विद्यार्थी असतील तर त्यांनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की येणाऱ्या तुम्ही दोन हजार सव्वीसच्या जर परीक्षांचं प्रिपरेशन करत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही जर मिनी notes काढले तर तुम्हाला ऐन परीक्षेच्या वेळेस रिव्हिजन करण्यासाठी खूप उपयोगी पडेल. त्यानंतर बघा, समजा तुम्ही, आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला चालू घडामोडी ज्या काही असतील त्या तुम्हाला अवॉइड करायचं नाही आहे. चालू घडामोडी तुम्हाला सतत वाचत राहायचं आहे. आता हे परिक्रमा आहे, तुमच्याकडे जे काही सोर्स असेल ते तुम्ही करू शकता. M P S C राज्यसेवाचं जे प्रिपरेशन करतात किंवा कंबाईनसाठी सुद्धा हे पुस्तक उपयोगी आहे. मग समजा चालू घडामोडी जसं सहा महिन्याचं जर तुमच्याकडे बुक असेल तरीसुद्धा ते तुम्हाला उपयोगी पडेल. मंथली मंथली मॅगझिन जे असतं त्याच्यामध्ये असं होतं की त्यात थोडा वेळ जातो आणि ऐन एक्झामच्या वेळेला तुम्हाला जर रिव्हिजन करायची आहे तर तुम्ही अशा प्रकारे समजा हायलाईट करून ठेवलं असेल तुमच्या बुक्समध्ये तर ते तुम्ही हायलाईट केलेले जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला या दिवसांमध्ये वाचायचं आहे. बऱ्याच वेळेला मुलं काय करतात, चालू घडामोडी हा टॉपिक अवॉइड केला जातो आणि त्यामुळे चालू घडामोड घडामोडीवरती जे प्रश्न येतात त्याच्यामध्ये मग कन्फ्युजन मुलांना होतं. फक्त चालू घडामोडीचेच हायलाईट पॉईंट्स वाचायचे असं नाही आहे. समजा तुम्ही जर notes काढले नसतील, छोटे छोटे असे notes काढले नसतील तर तुम्ही काय करा, तुम्ही जे टेक्स्टबुक वाचलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही हायलाईट केले असतील पॉईंट्स, तर ते हायलाईट केलेले पॉईंट्स जे आहेत ते तुम्ही पटापट वाचून काढा. म्हणजे प्रत्येक विषयाला समजा दोन ते तीन दिवस तुम्ही देता आणि रोजच्या रोज चालू घडामोडी तुम्हाला एक ते दीड तास वाचायचंच आहे नक्कीच. आणि गणिताचं जर तुम्ही प्रॅक्टिस केलेली असेलच नक्कीच, तर एक तास तुम्हाला काय करायचं आहे, गणितासाठी द्यायचा आहे. तर प्रत्येक वेळेस तुम्ही जर ते सॉल्व्ह केले, एका समजा शेकडेवारी हा टॉपिक आहे आणि त्या टॉपिकवरती तुम्ही एक पाच दहा प्रश्न सोडवले तर तुम्हाला सुद्धा एक आयडिया येते की किती वेळामध्ये टाईम लावू शकता तुम्ही आणि किती वेळामध्ये तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता, हे सगळं तुम्ही चेक करू शकता. तर येणाऱ्या या तीस दिवसांमध्ये तुम्हाला हेच करायचं आहे की जे तुम्ही वाचलेलं आहे ऑलरेडी त्याचे हायलाईट पॉईंट्स तुम्हाला काय करायचं आहे, वाचायचं आहे. सतत सतत ते पॉईंट्स तुम्हाला वाचून काढायचे आहेत. किंवा मग तुम्ही जे असे मिनी notes केले असतील तर त्या मिनी notes चं तुम्हाला काय करायचं आहे, रेफर करायचे आहेत. I hope तुम्हाला हे समजलं असेल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर एक्झामचं प्रिपरेशन आत्ता सुरू केलेलं आहे आणि तुम्हाला वर्षभर कसं प्लॅनिंग हवं आहे याची सगळी माहिती हवी असेल तुम्हाला, किंवा इतर कुठल्याही विषयाबद्दल एक्झामबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ कसा आहे हे सुद्धा मला तुम्ही कळवा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा. तर जसं मी सांगत होते की चालू घडामोडीचे जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला नक्की वाचून काढायचे आहेत. रोजच्या रोज एक ते दीड तास तुम्हाला याचा सराव करायचा आहे. आणि मुख्य म्हणजे बरेचसे आता ऑनलाईन तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल होतात. सो एम पी एस सीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, टेस्ट सिरीज जॉईन करायचे. अजून तुमच्याकडे पंचवीस ते तीस दिवस आहेत. शेवटच्या दहा दिवसांमध्ये शेवटच्या दहा दिवसांमध्ये बघा टेस्ट सिरीज तुम्हाला द्यायची नाही, कारण की तेव्हा कसं होतं की तुम्ही टेस्ट दिली आणि तुमचा जर स्कोअर कमी आला तर तुम्ही पॅनिक होता. त्यामुळे जर तुम्हाला टेस्ट सिरीज द्यायची आहे तर हीच ती वेळ आहे की तुम्ही काय करा, जास्तीत जास्त टेस्ट द्या आणि त्याच्यावरून तुम्हाला तुमचा जो स्कोअर असेल तो तुम्ही पडताळा की तुम्हाला किती मिळतोय. मुख्य म्हणजे इथे काय आहे की एक तासात तुम्हाला सर्व ते प्रश्न सोडवायचे. किती असतं एक तासामध्ये, एक तासामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न हँडल करायचे असतात. सो त्यावेळेस काय होतं की मानसिक स्थिती आपली जर आपण गडबडलेलो असो किंवा टेन्शनमध्ये असो तर येणारं उत्तरसुद्धा आपण चुकी चुकू शकतं आपलं, म्हणजे सिली मिस्टेक्स आपल्या हातून होतात. तर मग हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील तर तुम्हाला टेस्ट सिरीज देणं हे खूप गरजेचं आहे. किंवा तुम्ही तुमच्या कोणत्या अकॅडमीमध्ये जर जात असाल तर तिकडच्या टेस्ट सिरीज तुम्ही मिस करू नका, अजिबात मिस करू नका. कारण की कंबाईनला कसं असतं, इकडे सगळा एक तासाचा खेळ आहे आणि त्या एक तासामध्ये ठरणार आहे की तुमचं स्कोअर हा काय असणार आहे. कारण की निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी चुका करायच्या आहेत आणि जास्तीत जास्त योग्य उत्तरापर्यंत जायचं आहे. तर I hope तुम्हाला या व्हिडिओमधून बरीचशी माहिती मिळाली असेल. तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीमध्ये सुद्धा हे शेअर करा आणि त्यांना सांगा की सबस्क्राईब करायला. आणि जर तुम्ही डोंबिवली कल्याणच्या आसपास राहत असाल आणि तुम्हाला या एक्झाम्सबद्दल ऑफलाईन गायडन्स पाहिजे असेल तर तुम्ही मला भेटू शकता, मी नक्कीच तुम्हाला हेल्प करीन. तर मला तसं कमेंटमध्ये तुम्ही सांग सांगा.
आपल्या या चॅनलवरती सुद्धा मी काही सराव प्रश्न शेअर करणार आहे, कारण की आता पोलीस भरतीसुद्धा जवळ आहे, talathीच्या परीक्षा येणार आहेत आणि कंबाईन बी तर जवळ आहेच आणि गट क ची परीक्षासुद्धा येणार आहे. तर जे काही सराव प्रश्न मी शेअर करणार आहे ते नक्की बघायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.